राज्यात शिक्षण क्षेत्रात kolhapur जिल्हा पहिला यावा, पालकमंत्री हसन मुश्रीफ. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये kolhapur जिल्ह्यातील शाळांनी चांगला सहभाग घेतला, ही कौतुकास्पद बाब आहे. राज्यामध्ये शिक्षण क्षेत्रात सर्व पातळीवर kolhapur जिल्हा पहिला येण्यासाठी सर्वकष प्रयत्न होणं गरजेचं आहे, असे उद्गार जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्हा परिषदेच्या एका पुरस्कार वितरण कार्यक्रमात काढले. यावेळी मुश्रीफ म्हणाले, प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करणारे आपले छत्रपती शाहू महाराज म्हणजे आपल्या जिल्ह्याचे भाग्य आहे. आपल्या उत्पन्नातील 9% शिक्षणावर खर्च करणारे शाहू महाराज यांची शिक्षणाबाबत फार मोठी दूरदृष्टी होती. ज्या शाळांना कंपाऊंड नाही व सोलर पॅनल यासाठी जी काय शासन स्तरावरून मदत करता येईल ते आपण करू, अशी यावेळी मुश्रीफ यांनी ग्वाही दिली. यावेळी शिक्षक आमदार जयंत आसगावकर म्हणाले, शाळांमधील निकोप स्पर्धा वाढावी ही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा एक भाग आहे. अशा अभियानातून अनेक शाळा सक्षम होऊन गुणवंत विद्यार्थी घडले जातील याची आपल्याला खात्री आहे. जिल्हा परिषदेच्या प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी सुषमा देसाई म्हणाल्या, प्राथमिक शिक्षण विभागाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने राबवले असून विद्यार्थ्यांमधील विविध गुण या अभियानामुळे आपल्याला पाहायला मिळालेत, ही खरंच अभिमानास्पद बाब आहे. प्रास्ताविक करताना प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर म्हणाल्या, सर्वच बाबतीत kolhapur जिल्हा समृद्ध असून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या निमित्ताने आपल्याला सकारात्मक वातावरण निर्मिती ही या कोल्हापुरातच पाहायला मिळाली, याचा मला सर्वस्वी आनंद आहे. अभियान स्पर्धात्मक जरी असले तरी यातून विद्यार्थ्यांचा विकास हे त्या पाठीमागचे उद्दिष्ट आहे, त्यातून फलनिष्पत्ती नक्कीच, असे शेंडकर म्हणाल्या. यावेळी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा व जलजीवन मिशन अंतर्गत स्पर्धेतील विजेत्यांना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच जलजीवन विभागाच्या टी शर्ट लोकार्पण व लोगो अनावरण पालकमंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर IC Shaikh, Jaljeevan मिशनच्या प्रकल्प संचालक माधुरी परीट, माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोपकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, माजी सदस्य हेमंत कोलेकर यांच्यासह गटशिक्षण अधिकारी तसेच प्राथमिक शिक्षण विभाग व जिल्हा पाणी व स्वच्छता मिशनचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Newsmarathi24 साठी सुरेश पाटील, kolhapur.